आपण आवळ्याचा मोरावळा तयार करणार आहोत आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि थंडीच्या या सीझनमध्ये आपल्याला आवळा हा भरपूर प्रमाणात मिळतो. तर आपण अशा प्रकारे आवळ्याचा मोरावळा बनवून तो आपण वर्षभर आपल्या घरी साठवून ठेवू शकतो आणि आपण तो वापरू शकतो. तर चला आपण बघूया आपली रेसिपी कशी करायची आहे ती.
तर इथे मी आवळा ना असा किसून घेतला आहे. जवळजवळ हा एक वाटी आवळा आहे. तर जेवढा आवळा असेल तेवढ्याच क्वांटिटीमध्ये मी ते गुळाची पावडर घेतली आहे. तुम्ही साखर यूज करू शकता. जर अख्खा गूळ यूज करत असाल तर त्याला किसून घ्या. तर तेवढ्याच क्वांटिटीमध्ये जेवढा आवळा किसून घेतला आहे तेवढंच मेजरमेंटचं मी गूळ पावडर घेतली आहे. एक चमचा साजूक तूप घेतला आहे. वेलचीला ना थोडंसं असंच ठेचून घेतलं आहे, म्हणजे फोडून घेतलं आहे. लवंग घेतलं आहे 4 आणि दालचिनीचा तुकडा घेतला आहे. जायफळची पूड घेतली आहे ही जवळजवळ एक छोटा चमचा. इथे आपण नॉनस्टिकची कढई वापरायची आहे, लोखंडाची वापरायची नाही आहे किंवा स्टीलची वापरू शकता. तर मी इथे नॉनस्टिकची कढई वापरत आहे, लोखंडाची नाही वापरायची आहे. आवळा जो आहे तो आंबट असतो आणि लोखंडासोबत तो इंटरॅक्ट होतो. आता तूप आपण तापवून घ्यायचं आहे. ही वेलची बघा, मी अशी जराशी फोडून घेतली आहे वेलची, लवंग आणि दालचिनीचा तुकडा हे आपण टाकून घेऊया आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक मिनटं ह्याला आपण असंच परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये किसलेला आवळा टाकायचा आहे. या आवळ्याला आपण यामध्ये 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरती असंच परतवून घ्यायचं आहे. याला तुपामध्ये चांगलं परतवून घेऊया आपण. आवळ्याला असं 2 मिनटं आपण परतवून घेतलंय. आता आपण यामध्ये गुळाची पावडर टाकूया.
आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो ठेवायची आहे आणि गुळाला आपण छान वितळून घ्यायचं आहे. आता बघा, गूळ वितळल्यानंतर ह्याला थोडं पाणी सुटायला लागलं आहे. आता ह्याला आपण 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. तर 5 मिनिटानंतर आपण एकदा झाकण उघडून चेक करायचं आहे. तर बघा ह्याला किती पाणी सुटलेलं आहे गुळाला आणि आवळ्याला सुद्धा. थोडंसं आपण ह्याला परतवून घेऊया. हे जरा पाणी आटेपर्यंत थोडंसं आपण ह्याला अजून शिजवून घेऊया, कारण आवळा थोडा मऊ झाला पाहिजे. आणि वेलची आणि दालचिनी जे आपण परतून घेतलं होतं लवंग वगैरे तुपामध्ये, त्याचा फ्लेवरसुद्धा छान एनहॅन्स होतो यामध्ये. परत 5 मिनिटासाठी याला आपण झाकण लावून ठेवायचं आहे. तर पुन्हा आपण एकदा चेक करायचं आहे. तर आता यामध्ये जास्त पाणी राहिलेलं नाही आहे. आता आपण ह्याला ह्याच्यापेक्षा जास्त नाही शिजवून घ्यायचं आहे. ते थंड झालं की मग अजून थोडंसं घट्टच होतं. आता आपण गॅस स्विच ऑफ करून घेऊया आणि यामध्ये जी जायफळची पूड होती एक छोटा चमचा, ते आपण टाकून घ्यायचं आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला मोरावळा रेडी आहे. आपण ह्याला वर्षभर असं ठेवू शकतो, यूज करू शकतो वर्षभर.
तर तुम्ही बघू शकता हा मोरावळा थंड झाल्यावर मी ह्याला या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.